कोल आहे आज अ, जनतेचा मतदानासाठी, काय विचार?
आज अ, सकाळी सात वाजल्यापासून मी या नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये आज अ, फिरत आहे. प्रत्येक बूथवर मी या ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत. मी आहे, उपजिल्हा प्रमुख सचिनजी किसवे आहेत, अ, शिरीषजी खोंडे आहेत, डॉक्टर साहेब आहेत, मोरे साहेब आहेत. आम्ही आ- एवढे जण आम्ही फिरलोत. मतदार राजाचा पहिल्यांदा मी माझ्या निवडणुकीमध्ये पाच सहा निवडणुका माझ्या कार्य का कार्यकाळामध्ये झाल्या, तर पहिली निवडणूक अशी बघली की नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये आत्तापर्यंत साठ ते पासष्ट टक्के मतदान झालेले आहे आणि अजून अवधी बाकी आहे. आणि मतदार राजाचा एवढा उत्साह हा मी पहिल्यांदाच पाहिलेला आहे.
हं, किती टक्केवारी मतदान झालं असेल एक अंदाज आपला?
आत्ता सध्या स्थितीला आज पन्नास ते पंचावन्न टक्के मतदान हे झालेलं आहे आणि अजून सहा वाजेपर्यंतचा कालावधी बाकी आहे आणि एवढा उत्कृष्ट प्रतिसाद हा पहिल्यांदाच पाहायला मिळते. आणि नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार बालाजीराव कल्याणकरांनी जी विकास कामाचा झपाटा लावला, आज खऱ्या अर्थानं जर असेल तर त्या विकास कामाची खऱ्या अर्थानं ही पावती असेल. आज प्रत्येक मतदार राजा हसत हसत बालाजीराव कल्याणकरांना आणि महायुतीला हे मतदान करत आहेत आणि प्रत्येक जणांच्या अंग मी चेहऱ्यावर असं प्रफुल्लित वातावरण पाहतोय की खऱ्या अर्थानं आज अ, मतदान अ, मतदानाचा हा राष्ट्रीय सण आहे आणि तो राष्ट्रीय सणाचा उत्सव आज आम्हाला खऱ्या अर्थानं ह्या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून पाहायला मिळतोय आणि मतदानाच्या चेहऱ्यावर जाणवतोय की हा कशा पद्धतीनं मतदान होतंय. Thank.